Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सावकारांच्या त्रासाला कंटाळून तरुण शेतकऱ्याची आत्महत्या. पाच सावकारांच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करत आहे, अशी सुसाईड नोट लिहून शेडशाळ, तालुका शिरोळ येथील भालचंद्र कल्लाप्पा तकडे, वय 44, या तरुण शेतकऱ्याने शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. पाच सावकारांची नावे लिहून यांनी मला जिवंत मारण्याची धमकी दिली आहे, म्हणून मी आत्महत्या करत आहे. मी त्यांच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या करीत आहे, असे भालचंद्र तकडे यांच्या खिशात सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे. याबाबत नातेवाईकांनी तक्रार दिल्यास त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.